दोन हजार शंभर रुपयाचं शेती उपयोगी साहित्य त्या ठिकाणी भेट म्हणून देण्यात येईल. मुक्ताई पेंट श्री कैलासजी बालपांडे यांच्यातर्फे त्यांना भेट देण्यात येईल. श्री रत्नाकरजी तागडे यांच्यातर्फे अकरा हजार शंभर रुपये जाहीर करण्यात, शरदजी शेंद्रे यांच्याकडून रुपये एक हजार जाहीर करण्यात येत आहे. मुक्ताई पेंट श्री कैलास बालपांडे यांच्यातर्फे रुपये एक हजार पाचशे पेंट साहित्य संबंधी रुपये तीन हजार शंभर या ठिकाणी जाहीर करण्यात येईल.
युट्यूबर आहे, युट्यूबर आहे.
त्यानंतर वसंतराव देशमुख प्रतिष्ठानतर्फे सुद्धा बस तिसऱ्या क्रमांकाच्या जोडीला रुपये तीन हजार याप्रमाणे बक्षीस जाहीर करण्यात येईल. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर येणाऱ्या जोडीला रुपये दोन हजार तर पाचव्या क्रमांक जोडीला रुपये हजार या ठिकाणी जाहीर करण्यात येईल.
बैलजोडीजवळ जाऊ नका. बैल उधळल्यास बिथरल्यास अपघात होण्याची शक्यता आहे. आताच एक बैल उधळलेला आहे. जोडी मालकांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी कृपया आपले बैल सांभाळा. बैल पोळ्याच्या रांगांमध्ये अजिबात आणू नका. बैल जोड्यांजवळ गर्दी करू नका. आणि बिथरलेला बैल सांभाळणं जरा फार कठीण काम आहे. पालकांनी आपली मुले सांभाळावी आणि या बैल पोळ्याच्या रांगांमध्ये येऊ नका. दुरून या पोळ्याचा आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे, करू नका. विशेषतः लहान मुले त्यांनी या रांगांमध्ये जाऊ नका. त्यांनी कृपया बाजूला व्हा, बाजूला. तो जर पळत आला तर मग तुम्हाला पळण्यासाठी जागा मिळणार नाही. बाजूला होऊन जा. त्या बैलाला सांभाळणारेच त्याला आटोक्यात आणू शकतात. बाकीच्यांनी तिथे जाऊन काही मार्गदर्शन करू नका. ते करतायत, सांभाळतायत त्याला. समिती नरखेड यांच्या संयुक्त विद्यमाने या भव्य पोळ्याचं सुरू केलेलं आहे. जोडी त्यानंतर बंदुकीचा बार होईल आणि या पोळ्यात आपल्याला पाहायला मिळतं. त्या पहिल्या रांगेत अजूनही बरीचशी मंडळी गर्दी करताय. उधळलेला बैल पाहण्यात काही मजा नाहीये. तो जर आपल्या अंगावर आला तर मात्र सजा होईल. म्हणून
जोडी आलेली आहे. आपल्या संपूर्ण नरखेड नगरवासियांना आणि उपस्थित आलेल्या सर्व पाहुणे, सलील दादा देशमुख आहेत, अभिजितजी गुप्ता आहेत, मनोजजी कोरडे आहेत आणि संपूर्ण पक्षाच्या लोकांना आपल्याला असं मी सगळ्यांना कळकळीची आग्रहाची विनंती करतो आणि अमृत गोरक्षण आणि सगळ्यांनी कृपया ही कळकळीची विनंती मनात घ्यायची आहे आणि हे अमृत गोरक्षण सातत्यानं चालवण्यासाठी आपल्या सर्वांच्या पारितोषिक बक्षीस देणगी आपण अमृत गोरक्षणला द्यावी ही जाणीवपूर्वक सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि आपण या यज्ञामध्ये सहभागी व्हावं ही विनंती करतो. साहेबरावजी वगाळेकडून अमृत गोरक्षणला शंभर रुपये देणगी आलेली आहे. जनावरांना कसं जगवता येईल ही सगळी आपल्याला काळजी घ्यायची आहे. पुन्हा सर्वांना आग्रहाची विनंती.
हॅलो, हा या पोळ्यामध्ये हा गुढीचं आगमन झालेलं आहे. तसेच समस्त मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत आहे. या ठिकाणी पंचांनी आपलं कार्य जवळपास आहे, त्यांचा निकाल माझ्यापर्यंत येतो आहे आणि अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी परीक्षण करून समितीच्या वतीने अनेक अनेक आभार.
थांबा थांबा.
त्याचबरोबर जे दानदाते आहेत ज्यांनी या पोळ्यामध्ये वेगवेगळ्या जोड्यांना त्याचबरोबर अमृत गोरक्षणला जे काही दान केलेलं आहे, जे काही बक्षिसं दिले आहेत, ज्यांच्या बैलजोड्या नाही त्यांनी कृपया या तोरणात जाऊ नका. बैल उधळतील तेव्हा या पोळ्याला आपण सर्वांनी सहकार्य करावं.
हॅलो, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक, चतुर्थ क्रमांक जिसका प्रतिष्ठान नरखेड यांच्या वतीने सुद्धा द्वितीय क्रमांकाच्या जोडीला रुपये चार हजार, तृतीय क्रमांकाच्या जोडीला रुपये तीन हजार आणि चौथ्या क्रमांकाच्या जोडीला रुपये दोन हजार.
पाचही क्रमांकाला प्रत्येकी पाचशे एक रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे. पाचही क्रमांकाच्या जोडीला स्वर्गीय विलाम रंग स्मृती प्रित्यर्थ उत्तमजी बदानकर यांच्याकडून पाचही क्रमांकाच्या जोडीला प्रत्येकी पाचशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे. या सार्वजनिक पोळ्यामध्ये आलेल्या सर्व.
कृषी उत्पन्न बाजार समिती पंधराशे रुपये. Agro agency Shubham agro agency Rajubhau Khandelwal यांच्याकडून पंधराशे. नंतर हॅलो हॅलो चौथा क्रमांक तर्फे एकवीसशे रुपयाची औषधी मुक्ताई पेंट कडून Karnagad green valley Karnagad green valley तीसशे रुपये आणि मुक्ताई पेंट कैलाशभाऊ बालपांडे यांच्याकडून पंधराशे रुपयाचा पेंट असे पाचही बक्षीस मी इथे जाहीर केलेले आहे. हे संपूर्ण बक्षीस सार्वजनिक बैलपोळा कमिटीच्या तर्फे इथे
ते पन्नासही गोरे सर्व शेतकऱ्यांना वाटप करण्यात जाणार आहे. एक मिनिट. तेव्हा तिथे सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहून त्याचा लाभ.
देतोय की गोरक्षण समितीतर्फे अमृत गोरक्षण तर्फे पन्नास घोड्यांचं वाटप होणार आहे.